हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ ही स्वच्छ धुवून 3 शिट्ट्या करून घेतलेली आहे. ती छान शिजून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक टमाटा बारीक चिरून टाकला होता बघा. आणि डाळ आपली छान मस्त शिजलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यापासून छान मस्त अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे डाळीची. तर ही डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर छान डाळ आपली फेटून झालेली आहे बघा, कारण जास्त शिजली छान मस्त, त्याच्यामुळे लवकर फेटल्या जाते. पाहू शकता ही साईडला ठेवूया. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर ती कोथिंबीर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची फोडणीसाठी. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर असो पाहू शकता अशा पद्धतीने मी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे ही. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, लसूण बघा मी घेतलेला आहे थोडा, लसणाच्या पाकळ्या 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि लसूण पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. तुम्ही ठेसून पण लसूण टाकू शकता किंवा असं कापून पण टाकू शकता. आणि ही म्हणजे मिरच्या वगैरे मी काही नाही ह्या डाळीमध्ये टाकणार, अगदी साधी डाळ बनवणार आहे, जेणेकरून मुलं पण ही डाळ भात आवडीने खातील. मिरच्या जर टाकल्या तर मुलं खाती नाही, तर अशी साधी डाळ जर बनवली तर मुलं आवडीने डाळ खातात, डाळ भात. लसूण पण आपला छान बारीक चिरून झालेला आहे पाहू शकता. तर गॅस का वळायचं आहे आपल्याला आता आणि गॅस पेटून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे आता. आणि कढई आपली छान गरम झाली ना, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. पाहू शकता कढई तापली, तेल टाकून घ्यायचे आता. एक पळी तेल टाकून घेते मी. आणि तेल आपलं छान गरम झालं ना, त्यानंतरच आपल्याला इथे जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची तेलावर.
जिरी मोहरी छान तडतड केली ना मैत्रिणींनो, त्याच्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. मी छान बारीक चिरून लसूण घेतलेला तो टाकून द्यायचा आहे बघा तेलावर. आणि लसूण पण छान परतून घ्यायचं आहे तेलावर बघा. थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. कोथिंबीर कशी टाकली ना तेलामध्ये छान मस्त अशी सुगंध कोथिंबीरीचा उतरतो आणि डाळीला पण खायला खूप छान लागते डाळ. तर हे सर्व छान आपल्याला परतून घ्यायचे आहे बघा. थोडीशी हळद टाकून घ्यायची आपल्याला अर्धा चमचा. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची बघा. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि झटपट होणारी रेसिपी आहे, मध्ये स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आता आपण डाळ ह्याच्यामध्ये टाकून देऊया आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आपल्याला जेवढं पाणी टाकायचे, जेवढी डाळ बनवायची पातळ घट्ट त्याप्रमाणे इथे पाणी तुम्ही ॲड करू शकता. पाहू शकता मी परत पाणी टाकले. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम डाळ अशी आपली झाली पाहिजे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला डाळ ही छान मिक्स करून घ्यायची. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता डाळीला आपण छान एक उकळी काढून घेऊया. अशी डाळ मैत्रिणींनो भातासोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही डाळ नक्कीच करून पहा, तुरीची आणि मुगाची डाळ. पाहू शकता इथे डाळीला पण आपल्या छान उकळी आलेली आहे. तर ही सर्व डाळ एकदा मिक्स आपल्याला छान मिक्स करून घ्यायची चमच्यानी. त्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर वरून टाकायची बघा डाळीवर. आपण पहिली पण तेलावर टाकली होती, त्यानंतर वरून डाळ झालेली आपली, तर वरून पण टाकून द्यायची. डाळ दिसायला पण छान दिसते आणि मैत्रिणींनो खायला पण खूप छान लागते कोथिंबीरीमुळं. छान मिक्स करून घ्यायचे सर्व डाळ आपली. तर मैत्रिणींनो, ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहू शकता किती छान डाळ आपली दिसते बघा, मस्त कलर पण आलेला आहे डाळीला. साधी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. कुणाला कुणाला आवडली ती कमेंट करून नक्कीच सांगा मला. तर मैत्रिणींनो अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.